नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमच्या सगळ्याचं पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर नक्की कंटिन्यू करा आणि कसा वाटला मला नक्की सांगा. तर मी आज एका यूट्यूबवरचा प्रवास सांगत आहे, म्हणजे माझा प्रवास सांगत आहे, मी कसं यूट्यूबमध्ये आले, काय झालं वगैरे मी सगळं सांगत आहे. तर इथे येण्यासाठी काही जणांचे टोमणे ऐकावे लागतात, ते काही जण बोलतात चांगलं केलं. तर माझेच आजूबाजूचे जवळचे कोणी असतील नातेवाईक, तर ते मला बोलत असतात, काय तुला कामं नसतात का, यूट्यूबवरती सारखं बघेल तेव्हा यूट्यूबला व्हिडिओ टाकत असते, तुला काहीच कामच नसेल तेव्हाच तू अशी करत असशील. तर मला सांगा, आता माझ्या घर माझं लग्न झालेलं आहे, माझ्या घरी कामं असतात, मग ते मी नाही करणार तर कोण करणार, मीच करत असेल ना. तरीसुद्धा त्यांना असं वाटतं हिला कामं नसतात. तर काही जण खूप कौतुक करतात, काही जण काही जण बोलतात भेटले की खूप छान व्हिडिओ तयार करतेस तू, खूप छान बनवतेस, सगळं काम वगैरे करून व्हिडिओ बनवतेस, तर लवकरात लवकर तुझं चॅ म्हणजे तुझी प्रगती होऊ, अजून तुझे सबस्क्रायबर वाढू, असे काही जण बोलतात. असे जेव्हा सगळे बोलतात तेव्हा मनाला खूप वाईट वाटतं की तुला काही काम नसतात का, पण असं वाटतं मी मेहनत करते, मी एवढं कष्ट करते, तर मी त्यांच्याकडे का लक्ष देऊ आणि मी माझं चॅनल का बंद करू. तर मी स्वतः खूप म्हणजे खूप कष्ट करते आणि खरं सांगते सगळ्यांना, मी जेव्हा व्हिडिओ बनवत होते तेव्हा मलासुद्धा असंच वाटायचं की काही नाही, व्हिडिओ बनवाय काय लागतंय, बनवायचा व्हिडिओ आणि करायचा अपलोड. तर तो व्हिडिओ बनवायलाच किती कष्ट आहेत आणि तो अपलोड करायला ते खरंच खूप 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 महत्त्वाचं आहे. आणि काहींना वाटतं काहीच नाही, पण ते खरंच खूप अवघड आहे. जे यूट्यूबवरती व्हिडिओ करतात त्यांनाच माहीत आहे की व्हिडिओ बनवायला किती वेळ लागतो आणि कसं त्रास होतो ते. तर मी सांगते, तर मी यूट्यूबला सहज व्हिडिओ टाकत होते. मी हे हे सांगते, मी यूट्यूबला सहज आणि सहज व्हिडिओ टाकले. मला हे सुद्धा माहीत नव्हतं की यूट्यूबवरती व्हिडिओ कसे अपलोड करायचे असतात, तर ते सुद्धा मी शिकून घे म्हणजे घेणार होती. पण सहज मी एक दिवशी बसलेली होती आणि बोलली चला ट्राय करूयात. तर मी तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघा, मी सहज आणि सहज एक गणपतीचा व्हिडिओ फर्स्ट अपलोड केलेला आहे. तर मी तिथून ट्राय केलं, अपलोड व्हिडिओ केला. तर बोलली मला येते अपलोड करायला, तर मला हे जमतं, तर मग मी का नको करू. मग मी अजून एक दोन व्हिडिओ टाकायला चालू केले आणि क खूप छान म्हणजे मला रिस्पॉन्स भेटला की व्ह्यू खूप छान यायला लागला, लाईकसुद्धा. मग तेव्हापासून मी व्हिडिओ कंटिन्यू करते आणि मला खूप आवड आहे. आणि आत्ताच नाही तर म मला पहिल्यापासून साँगची किंवा असं डान्स वगैरे करण्याची आवड आहे, म्हणून बोलली मला येते तर का मी नको करू, लोकही बघतील, त्यांचंसुद्धा मनोरंजन होईल, म्हणून मी एक चॅनल अशा प्रकारे तयार केलेला आहे. तर मी चॅनल सुरू करून माझ्या चॅनलला एक वर्ष झालेलं आहे. सहा ते सात महिने मला हे सुद्धा माहीत नव्हतं की फक्त लाँग व्हिडिओचा वॉच टाईम पकडला जातो आणि लाँग व्हिडिओनेच फक्त चॅनल लवकरात लवकर monetize होतो, हे सुद्धा मला माहीत नव्हतं. मी फक्त आणि फक्त शॉर्ट व्हिडिओवरती फोकस केलेला होता. त्याच्यानंतर मला खूप दिवसांनी यूट्यूबकडून वगैरे अशी तशी माहिती भेटली की लाँग व्हिडिओ टाकायला लागतं. तेव्हापासून मग मी लाँग व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली होती. तर मग तेव्हापासून मी हळूहळू हळू लाँग व्हिडिओ टाकायला सुरुवात करत आहे. मी लाईव्हसुद्धा लाईव्हसुद्धा घेत असते, तुम्ही येतच असता, तुम्हाला माहीत आहे. आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. Thank you thank you thank you so much. सगळ्यांना असंच तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि अजून एक सांगायचं आहे मला म्हटलं तर आपला चॅनल एक दोन दिवसापूर्वी monetize झालेला आहे. तर खरंच खूप म्हणजे खूप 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 मला आनंद झालेला आहे. कारण दुसऱ्यांचे जेव्हा असे व्हिडिओ बघायचे मी की आमचा चॅनल monetize झाला किंवा तो मला असं वाटायचं मा मला कधी हा क्षण यायचा किंवा माझ्या जीवनात कधी हा आनंद यायचा की माझा कधी चॅनल monetize होईल. खूप म्हणजे खूप मी मन लावून कष्ट करत आहे आणि मला सुद्धा वाटत आहे की कधी माझा चॅनल monetize व्हायचा. तर मी खूप म्हणजे खूप प्रयत्न करत आहे आणि बोलतात ना, प्रयत्न केल्याने एक ना एक दिवस यश भेटतं, तर मी प्रयत्न करत आहे. तर तुम्हा सगळ्यांना माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात की नाही? तर माझा चॅनल monetize झालेला आहे. तर monetize व्हायला एक वर्ष लागलेलं आहे मला, ते पण मला खूप रूल्स माहीत नव्हते यूट्यूबचे, त्याच्यामुळे एवढा वेळ लागलेला आहे. नाहीतर आधीच मला माहीत असतं ना की लाँग व्हिडिओने वॉच टाईम वाढतो, तर मी पहिल्यापासून फर्स्ट दिवसापासूनच लाँग व्हिडिओने सुरुवात केली असते. तर तुम्ही जर नवीन कोण यूट्यूबर असाल किंवा यूट्यूब नवीन यूट्यूब चालू करणार असाल तर तुम्ही हेही लक्षात घ्या, जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओने चॅनल monetize करायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओला कमीत कमी एका महिन्यात सॉरी की नव्वद दिवसात असं काहीतरी आहे की दहा मिलियन व्ह्यू कंप्लीट कराव्या लागतात आणि लाँग व्हिडिओने तुम्ही करू शकता, त्यापेक्षा छान आहे. कारण शॉर्ट व्हिडिओने एवढ्या होत नाहीत, कोणाच्या होत असतील तर छानच आहे. पण तुम्ही जर नवीन यूट्यूबर असाल तर नक्की पहिल्या दिवसापासून लॉ पासून लाँग व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. लवकरात लवकर तुमचा चॅनल monetize होईल अशी मी खात्रीशीर माहिती तुम्हाला सांगते. आणि खरंच तुम्ही सगळे खूप छान सपोर्ट करत आहात, मला असाच सपोर्ट तुमच्या सगळ्यांचा हवा आहे. तसंच माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत, तसे रेसिपीजसुद्धा आहेत, ट्रॅव्हलिंग वगैरे ते सगळं आहे. तर तुम्हाला माझे व्लॉगसुद्धा कसे वाटतात नक्की ज्यांनी कोणी व्लॉग बघितले नसेल त्यांनी नक्की बघायचे आहे. आणि खरंच एका यूट्यूबरला खूप त्रास सहन करावा लागतो, हे मी मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते. कारण आपण जेव्हा लाईव्ह येतो किंवा असे काही हे बोलतो तेव्हा लोकांचे टोमणेसुद्धा ऐकायला लागतात आणि काहीजण कमेंटसुद्धा वाईट करतात व्हिडिओच्या खाली, ते सुद्धा मला नाही तशा जास्त कमेंट येत, मला शक्यतो छानच कमेंट येतात सगळी. पण काही जण मी बघितलेलं आहे, काही जण खूप कोणाकोणाच्या व्हिडिओला खूप वाईट कमेंट करतात. तर खरंच तुम्ही अशा वाईट कमेंट खरंच करत जाऊ नका, कारण प्रत्येकजण मेहनत करत असतो आणि त्याने एवढी मेहनत करून पण त्याला एवढी वाईट कमेंट आल्यावरती किती मनाला किती वाईट वाटतं हे मी सांगू शकते. कारण की खरंच कोणालाही वाईट कमेंट करत जाऊ नका, कसाही त्याचा व्हिडिओ असो, फक्त व्हिडिओ व्यवस्थित आहे ना, तो काही फालतूगिरी नाही करत ना, तर तुम्ही कशाला वाईट कमेंट करतात. तुम्हीसुद्धा मग एकदा जर तुम्हाला वाटत असेल तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा की किती वेळ लागतो. तर खरंच कोण नवीन यूट्यूबर असेल तर त्यांनी नक्की व्हिडिओ बघा. आणि मी जसं सांगितलं, मला खूप म्हणजे सहा ते सात महिन्यांपर्यंत माहीत नव्हतं की लाँग व्हिडिओ टाकायचे असतात, त्याच्यामुळे मी टाकले नव्हते. तर तेव्हापासून मी चालू केलं आणि लाईव्हसुद्धा घ्यायला, लाईव्हसुद्धा वॉच टाईम वाढतो आणि व्हिडिओनेसुद्धा. तर thank you thank you thank you so much. मी जास्त मोठा व्हिडिओ करत नाही आणि जास्त सांगतही नाही, तर नक्की व्हिडिओज बघा आणि असा तुमच्या ताईला सपोर्ट करा. Thank you thank you so much. आणि मी सांगते की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीही वाईट किंवा जे असं नको ते काही कधीच तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही. जे असते ते माझे व्हिडिओ खूप छान असतात आणि मी सुद्धा मलासुद्धा ते पटत नाही की घाण व्हिडिओ अपलोड वगैरे करायला. तर तुम्ही नक्की जाऊन बघा, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वाईट काहीच दिसणार नाही, त्याच्यामुळे नक्की तुम्ही सपोर्ट करा. आणि काही लोकं असतात जिकडे घाण व्हिडिओ असतात, जिकडे वाईट व्हिडिओ असतात, तिकडे जाऊन खूप सब सबस्क्राईब करतील, सगळं बघत बसतील. पण जे असे चांगले लोक असतील माझ्यासारखे किंवा खूप जण आहेत असे की ते खूप प्रयत्न करत असतात, त्यांना हे लोकं सबस्क्राईब सबस्क्राईब करणार नाहीत. अशा लोकांना खरंच मदत करा, जे मनापासून कष्ट करतात, जे चांगले व्हिडिओ अपलोड करतात, त्यांना खरंच सपोर्ट करायचा आहे तुम्ही सगळ्यांनी. अशी माझी अपेक्षा आहे की तुम्ही कराल म्हणून. आणि माझ्या लाईव्हला येणार तर खूप जण खूप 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 छान आहेत सगळे, की व्हिडिओसुद्धा बघतात आणि सपोर्टसुद्धा खूप छान करा. Thank you so much सगळ्यांना. तर अशा प्रकारे मी मेहनत करून माझा चॅनेल monetize केला. तुम्हाला कसा वाटला माझा हा यूट्यूबचा प्रवास? तुम्हीसुद्धा नवीन असाल तर तुम्हीसुद्धा हा असाच ट्राय करा. आणि नक्की काही जण आहेत यूट्यूबर, ताई आमचं होतच नाही, कधी व्हायचं. मी सांगते माझ्यावरून, मी मलासुद्धा मी सुद्धा ज्यांचं ज्यांचं monetize झालं ना, मी सुद्धा त्यांना तशीच बोलायची की बापरे माझा कधी व्हायचा चॅनेल monetize, माझे कधी सबस्क्रायबर वाढायचे, असं सु खूप वाईट वाटतं. कारण समोरच्यातला म्हणजे सगळ्यांचं असं वाटतं ना, त्यांचा पण चॅनेल monetize झाला आहे, माझा पण व्हावा. तर खरंच प्रयत्न करत राहावा तुम्ही सगळ्यांनी, नक्की एक दिवस यश तुमच्या पायाशी येईल असं मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकते. कारण माझा चॅनल monetize झाला याच्यावरून मी खात्रीशीर सांगू शकते. खरंच एवढा आनंद झालेला आहे की मी सांगू शकत नाही. खूप म्हणजे खूप आनंद झालेला आहे. आणि याचं मला म्हणजे सपोर्ट करणारे आपल्या घरातील असते ना तर काहीच प्रॉब्लेम नसतो. कारण ह्यासाठी मला आमच्या घरातल्यांनीसुद्धा खूप सपोर्ट केला, त्यांचंसुद्धा मला खरंच इथे मनापासून मनापासून स्वागत, म्हणजे मला त्यांना मनापासून thank you thank you thank you so much म्हणायचं आहे. म्हणजे माझे मिस्टर, कारण ते मी त्यांना कधी बोलली तर बोलायची की बाबा मी व्हिडिओ बनवते तर कोण काही बोलणार नाही ना, कोण काही नावं ठेवणार नाही ना, तर ते मला बोलायची मी आहे ना, तू तू तुझं काम करत राहा, तू तुझ्या पायावरती उभं राहा, कोण काही नाही बोलणार, बोलले तर त्यांच्याकडे लक्ष न नको देऊ असे मला सांगत. आणि माझ्या घरातून पण मला सपोर्ट आहे. खूप जण बोलतात तू असे व्हिडिओज बनवते, तुला घरातली काही बोलत नाहीत का, तुझी सासू काही बोलत नाही का, तुझे सासरे काही बोलत नाहीत का, तुला घरातले कोणच काही बोलत नाही का, तुझे मिस्टर काही बोलत नाही. तर खरंच माझे मिस्टर मला खूप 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 छान प्रकारे सपोर्ट करतात आणि माझ्या घरातलेसुद्धा मला सगळे सपोर्ट करतात, त्यामुळे मला कोणीच काही बोलत नाही. त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी आज इथपर्यंत आहे. आणि घरातले सगळे बोलतात तू टाक व्हिडिओ, तू बनव व्हिडिओ, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे मी मलासुद्धा काहीच टेन्शन नाही. तर thank you so much त्या सगळ्यांना आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला. हा माझा छोटासा ब्लॉग आहे, मला अजून छोटा करायचा होता पण तो बोलत बोलत मोठा झालेला आहे. तर नक्की कंटिन्यू करा आणि कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. Thank you so much सगळ्यांना. पुन्हा येईन तुमच्यासाठी असाच ब्लॉग घेऊन. Bye bye.